Rahuri शहरातील येवले आखाडा येथे सतत होत असलेल्या भांडणातून पतीने पत्नीला बेदम मारहाण करून जागीच ठार केल्याची घटना आज दिनांक 3 ऑक्टोबर रोजी मध्यरात्रीच्या दरम्यान घडली. घटस्थापनेच्या दिवशीच पतीने पत्नीचा खून केल्यानंतर पती स्वतःहून पोलीस ठाण्यात हजर झाल्याचं समजतं. या घटनेमुळे परिसरात प्रचंड खळबळ उडाली आहे. या घटनेतील मयत उर्मिला केशव लगे वय वर्ष 35 या त्यांचा आरोपी पती केशव श्रीराम लगे वय वर्ष 40, सासू सासरे असे सर्वजण राहुरी शहरातील येवले आखाडा परिसरात पाटाच्या कडेला राहत होते. मयत पत्नी व आरोपी पती दोघांमध्ये कायमच क्षुल्लक कारणावरून वाद होते. दिनांक 3 ऑक्टोबर रोजी रात्रीच्या दरम्यान पतीने पत्नीशी वाद केला. त्यावेळी घरातील काही लोकांनी दोघांची समजूत काढून वाद मिटवला होता. त्यानंतर मयत व आरोपी दोघे पती पत्नी त्यांच्या रूममध्ये झोपी गेले. रात्री 12 वाजल्यानंतर दोघा पती पत्नीमध्ये पुन्हा वाद सुरू झाला. मात्र त्यावेळी दोघांचा वाद अगदीच विकोपाला गेला आणि आरोपी पतीने लोखंडी रॉडने हात, पाय व डोक्यावर बेदम मारहाण केली आणि पत्नीची निर्घृण हत्या केली. रक्ताच्या चिळकांड्या घरातील भिंतींवर उडाल्या होत्या, तर पत्नी रक्ताच्या थारोळ्यात पडली होती. त्यानंतर आरोपी पती पहाटे 5:30 वाजण्याच्या दरम्यान राहुरी पोलीस ठाण्यात हजर झाला आणि माझ्या पत्नीला कोणीतरी मारून टाकलं अशी माहिती दिली. घटनेची माहिती मिळताच अपर पोलीस अधीक्षक वैभव कलुबर्मे, पोलीस उपविभागीय पोलीस अधिकारी बसवराज शिवपूजे, पोलीस निरीक्षक संजय ठेंगे, सहाय्यक पोलीस निरीक्षक रवींद्र पिंगळे, संदीप परदेशी, अमोल पवार, पोलीस उपनिरीक्षक चारुदत्त खोंडे, धर्मराज पाटील, हवालदार सूरज गायकवाड, प्रमोद दढाकणे, संतोष राठोड, गणेश लिपणे, नदीम शेख, रवींद्र पवार, गोवर्धन कदम, सतीश कुऱ्हाडे, अंकुश भोसले तसेच अहमदनगर येथील ठसेतज्ञ आदी पोलीस पथकाने घटनास्थळी धाव घेतली. यावेळी पोलीस पथकाने मयत पत्नीचा मृतदेह ताब्यात घेतला. त्यानंतर ठसे तज्ज्ञांनी घटनास्थळी ठसे मिळवले, परंतु पोलीस पथकाला संशय आल्याने त्यांनी आरोपीला पोलीस खाक्या दाखवल्या. त्यानंतर आरोपीने गुन्हा केल्याची कबुली दिली आहे. दुपारी वैद्यकीय अधिकारी गणेश मिसाळ यांनी मयत महिलेचे शवविच्छेदन करून मृतदेह नातेवाईकांच्या ताब्यात दिला. या घटनेत मयत महिलेच्या भाऊ मयूर कचरू गाडेकर, राहणार माळी चिंचोरा, तालुका नेवासा यांच्या फिर्यादीवरून राहुरी पोलीस ठाण्यात आरोपी पती केशव श्रीराम लगे, राहणार येवले आखाडा राहुरी यांच्यावर गुन्हा रजिस्टर नंबर 1059/2024 भारतीय न्यायसंहिता कलम 103(1), 352 नुसार खुनाचा गुन्हा दाखल करण्यात आला. या घटनेचा पुढील तपास पोलीस निरीक्षक संजय ठेंगे यांच्या मार्गदर्शनाखाली सहाय्यक पोलीस निरीक्षक संदीप परदेशी हे करीत आहेत. NEWS 14सह दीपक मकासरे, राहुरी.